आत्ताची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये वाढ. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानियांनी काही महत्त्वाचे पुरावे एसीबीकडे दिले आहेत. त्या म्हणालेल्या आहेत की कृषी विभागात केलेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणातून आता धनंजय मुंडे वाचू शकणार नाही.
मी नाही नाही आता कसं झालं, मला तेव्हा जेव्हा ते परवा पत्र मिळालं आणि वाचून मला खरंच धक्का बसला की मी दोन महिन्यापूर्वी त्यांना जी माहिती पाठवली त्याच्यावर मला जर बोलवण्यात आलं आणि दोन दिवसात हजर व्हा नाही तर तुमचा अर्ज निकाली काढण्यात येईल, तर पहिला गेल्या गेल्या प्रश्न मी हाच विचारला की असं पत्र तुम्ही का पाठवलं?
काहीसा दबाव तुमच्यावर होता.
<coughs> त्यांचं असं म्हणणं होतं, हा आमचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आणि त्याच्यात चुकून हे मिस्टेक झाली असं आम्हाला म्हणायचं नव्हतं, तर आम्ही तुमची माफी मागतो, ते दोन दिवसात या आणि नाहीतर निकाली काढण्यात येईल, हा आमचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आणि हे खरं असं पाठवायला नको होतं, असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही, एक म्हण आहे, राम का नाम बदनाम. आता विपश्यना केंद्रात गेल्यानंतर धनंजय मुंडे हे रामकुंडावर आज गेलेले आहेत, तुमची प्रतिक्रिया?
ते आता कुठे जातील, काय करतील, आता परमेश्वर म्हणजे एका रामाच्याच नाही बत्तीस कोटी देव आहेत, त्या सगळ्या देवांना देखील ते आता ते मागतील त्यांच्याकडनं सुद्धा की काही सहकार्य व्हावं त्यांना. पण आत्ताच्या घटकेला मी एवढंच सांगू शकते, जर अँटी करप्शन ब्युरोनी योग्य ती कारवाई केली तर याच्यातनं धनंजय मुंडे वाचत नाहीत. आता त्यांना शासकीय मेहरबानी झाली तर प्रशासनाची मेहरबानी झाली तर मला माहीत नाही, पण आज जी मी माहिती दिली आहे ती ओपन अँड शट आहे, त्याच्यात काहीच डाऊट.